नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडी Wallah या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत. त्यासाठी तुम्हाला आपल्या Telegram channel चालू घडामोडी Wallah हे जॉईन करायचं आहे. आपण दररोज सकाळी चालू घडामोडीचे प्रश्न उत्तर घेऊन येत असतो. आज आहे दिनांक 21 नोव्हेंबर. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आपला आजचा पहिला प्रश्न आहे, सहावा राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार मिळाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र, ऑप्शन बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. याच्या संदर्भातली माहिती बघूया. राष्ट्रपतींच्या हस्ते सहावे राष्ट्रीय जल पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयामार्फत जल व्यवस्थापन आणि संवर्धन क्षेत्रातील कामगिरीसाठी देण्यात येणाऱ्या सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. ठीक आहे, 2024चा पुरस्कार 2025 मध्ये देण्यात आला. कोणाच्या हस्ते दिला रे? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. बघा कोणत्या ठिकाणी? नवी दिल्ली या ठिकाणी. कोणाच्या हस्ते? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. मग पहिला क्रमांक कोणाचा आला? महाराष्ट्राचा. दुसरा क्रमांक आहे गुजरातचा आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे हरियाणा हे राज्य. तर हे तीनही लक्षात ठेवा, परीक्षेला कोणते विचारू शकते. जलशक्ती मंत्री आहेत CR Patil, जलशक्ती राज्यमंत्री आहे राजभूषण चौधरी आणि जलसंपदा मंत्री आहेत महाराष्ट्राचे राधाकृष्ण विखे पाटील. ठीक आहे, दुसरा प्रश्न महत्वाचा आहे, बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार कितव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे किंवा त्यांनी घेतली आहे आता असं म्हणावं लागेल. तर हे 10व्या वेळा. ठीक आहे, प्रश्नामध्ये थोडस करेक्शन लक्षात घ्या, 10व्यांदा त्यांनी शपथ घेतली. बघा, बिहारचे 10व्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहे नितीश कुमार. बिहारमधील नवीन NDA सरकारचा शपथविधी सोहळा काल दिनांक या ठिकाणी आज 20 नोव्हेंबर झाले, काल दिनांक 20 नोव्हेंबर पाटण्यातील ऐतिहासिक गांधी मैदानावर पार पडला. त्यापूर्वी NDA ची महत्वाची बैठक पार पडली, ज्यात नितीश कुमार यांना विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून निवडण्यात आले, म्हणजेच नितीश कुमार मुख्यमंत्री झालेले आहेत. आता ही शपथविधी झाली, त्याच्या आधी आपली स्क्रिप्ट तयार झाली होती, त्यामुळं हे समजून घ्या. आता ही माहिती बिहार संदर्भातली लक्षात ठेवा. राज्यपाल आहे बिहारचे आरिफ मोहम्मद खान, मुख्यमंत्री आहे नितीश कुमार, राजधानी आहे पटना. बिहारची स्थापना झालेली आहे 22 मार्च 1912 ला. तर प्रदेश आहे पूर्व भारतात, उच्च न्यायालय आहे पाटणा उच्च न्यायालय आणि जिल्हे आहे 38. विधानसभेच्या जागा आहेत बिहारमध्ये 243, विधान परिषदेच्या जागा आहेत 75, तर लोकसभेच्या जागा आहेत 40 आणि राज्यसभेच्या जागा आहेत 16. म्हणजेच लोकसभेच्या जर जागा विचारात घेतल्या तर 80 जागा आहेत उत्तर प्रदेशमध्ये, जे एक क्रमांकाचं राज्य आहे, एक नंबरचं UP. त्यानंतर दुसऱ्या नंबरला आहे 48 खासदार किंवा लोकसभेचे सदस्य असणारं राज्य, ते म्हणजे आपलं महाराष्ट्र. आणि 3 नंबरला आहे तिसरं मोठं राज्य आहे ते म्हणजे 40 सदस्य असणारं किंवा 40 लोकसभेचे खासदार असणारं बिहार. ठीक आहे. 4 नंबरला 26 खासदार असणारं गुजरात. ठीक आहे. त्याच्यामुळे हे राज्य ज्यांच्या ताब्यात त्यांच्या ताब्यात देश असतो, असं एक अलिखित समीकरण आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. चलो नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 3, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मिशेल बॅचलेट, ऑप्शन बी. बघा, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 चिली देशाच्या माजी राष्ट्रपती आहेत मिशेल बॅचलेट, त्यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. लैंगिक समानता, मानवी हक्क आणि लोकशाही सुधारण्यासाठी त्यांच्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, डॉक्टर सुरेश सावंत यांना बाल साहित्य पुरस्कार 2025 कोणत्या मराठी कविता संग्रहासाठी मिळाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आभाळ माया, ऑप्शन सी. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे. बघा, बाल साहित्य पुरस्कार 2025, साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2025 असं या पुरस्काराचं पूर्ण नाव आहे. तर मराठी कविता संग्रह आभाळ मायासाठी डॉक्टर सुरेश सावंत यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार 14 नोव्हेंबर 2025 रोजी नवी दिल्ली येथे प्रदान करण्यात आला. 14 नोव्हेंबर 2025 किंवा 14 नोव्हेंबरला बालदिन असतो, पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती बालदिन म्हणून आपण साजरा करतो. तर या दिवशी हा प्रदान करण्यात आला. पुरस्कार विजेते आहेत डॉक्टर सुरेश सावंत. पुरस्काराचे नाव पुन्हा एकदा सांगतो, साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार 2025. मराठी साहित्य यांचं साहित्य आहे आभाळ माया कविता संग्रह आहे आणि बक्षीस आहे 50,000 रुपये आणि कांस्य पदक. आणखी या दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. बाल साहित्य पुरस्कार 24 मान्यता प्राप्त भाषेमध्ये दिला जातो. याचा उद्देश भारतातील बाल साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, वंदे मातरम या गीताला 2025 मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे 150 वर्ष, ऑप्शन सी. ठीक आहे. 7 नोव्हेंबर 1875 रोजी हे लिहिण्यात आलंय. वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण. लेखक आहे बंकिमचंद्र चटर्जी किंवा बंकिमचंद्र चट्टोपाध्याय असं सुद्धा यांना म्हटलं जाते. पहिल्यांदाच प्रकाशित झालं बंगदर्शन या नियतकालिकात. पहिल्यांदा गायन केलं रवींद्रनाथ टागोर यांनी 1896 ला काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये. ठीक आहे. आणि हे सांगण्याचा उद्देश म्हणजे याच्यावर खूप वेळा MPSC सारख्या परीक्षेत सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यामुळे हा विषय छोटा नव्हे. तर बाकीच्या सरळ सेवा, पोलीस भरती किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये या गोष्टी सुद्धा विचारल्या जातात की वंदे मातरम कधी गायलं गेलं, कोणत्या वर्षी गायलं गेलं, कोणत्या ठिकाणी गायलं गेलं, कोणी गायलं, कुठे प्रकाशित झालं. त्यामुळे ही स्लाइड खूप महत्वाची आहे. तर 7 नोव्हेंबर 1875 रोजी ते लिहिण्यात आलं. 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष त्याला पूर्ण झाले. आनंद मठ या कादंबरीसाठी ते लिहिलं होतं आणि 24 जानेवारी 1950 रोजी भारताचे राष्ट्रीय गीत म्हणून त्याचा स्वीकार झालेला आहे. त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. मूळ कविता संस्कृत भाषेत रचलेली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, राहुल VS किंवा VS Rahul कोणत्या राज्याचा आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे तामिळनाडू, ऑप्शन सी. बघा, भारताचा 91वा बुद्धिबळ ग्रँड मास्टर राहुल VS हा बनलेला आहे. त्याने फिलिपिन्स मधील ओझामिस सिटी इथे झालेल्या 6व्या आशियान वैयक्तिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत एका फेरी आधीच हे विजेतेपद मिळवले आणि ग्रँड मास्टर हा किताब पटकावला. त्याचं नाव आहे राहुल VS, क्रमांक आहे भारताचा 91वा ग्रँड मास्टर, राज्य आहे तामिळनाडू, ठिकाण आहे म्हणजे कोणत्या ठिकाणी त्यानं हा किताब मिळवला तर ओझामिस सिटी, फिलिपाईन्स किंवा फिलिपिन्स या देशात. आपण फिलिपाईन्स पण म्हणतो किंवा फिलिपिन्स पण म्हणतो, हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, कारण बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होतो, फिलिपिन्स फिलिपाईन्स दोन्ही एकच आहे. पदवी मिळण्याचं कारण आहे 6वी आशियान वैयक्तिक अजिंक्यपद स्पर्धा बुद्धिबळ स्पर्धा त्यानं जिंकली. तामिळनाडूसाठी हा 35वा ग्रँड मास्टर आहे. ठीक आहे, तामिळनाडूमध्ये म्हणजे 91 पैकी 35 फक्त तामिळनाडू या राज्यातले आहे, हे महत्वाचं. तर मागील काही भारताचे ग्रँड मास्टर हे सुद्धा लक्षात ठेवा. बघा, भारताचा 91वा ग्रँड मास्टर आहे राहुल VS, भारताचा 90वा ग्रँड मास्टर आहे इलाम पार्थी AR, भारताचा 89वा ग्रँड मास्टर आहे रोहित कृष्णा, भारताची 88वी ग्रँड मास्टर आहे दिव्या देशमुख, भारताचा 87वा ग्रँड मास्टर आहे हरिकृष्णन, तर भारताचा 86वा ग्रँड मास्टर आहे श्रीहरी LR.
प्रिव्हियस लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 7 बघा, भारतात पहिल्यांदा कोणत्या प्राण्याची DNA आधारित जनगणना करण्यात आली? खूप महत्वाचा प्रश्न आहे, याला IMP quote करून ठेवा. ठीक आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हत्ती. हत्तीची DNA आधारित जनगणना करण्यात आली. बघा, भारताची पहिली DNA आधारित हत्ती जनगणना. राज्यनिहाय हत्तीची संख्या कर्नाटकमध्ये 6013 हत्ती, आसाममध्ये 4159 हत्ती, तामिळनाडूमध्ये 3136 हत्ती, केरळमध्ये 2785 हत्ती, उत्तराखंडमध्ये 1792 हत्ती, तर ओडिसामध्ये 912 हत्ती. ठीक आहे, हे टॉप 6 राज्य आहे. तर भारतात एकूण 22,446 हत्ती आहे. सर्वाधिक हत्ती कर्नाटक राज्यात आहे. जागतिक हत्ती दिवस असतो 12 ऑगस्ट आणि भारतात पहिल्यांदाच DNA आधारित जनगणना केली गेली. ठीक आहे, तो ये सब याद रखने का वही. प्रश्न क्रमांक 8 बघा, भारताचे 94वे रामसर स्थळ कोणते आहे? म्हणजे भारतात आतापर्यंत 94 रामसर स्थळ झाली आहेत. तर गोगाबीब तलाव हे भारताचे 94वे रामसर स्थळ आहे, हे लक्षात ठेवायचं. बघा, रामसर स्थळ बिहारमधील गोगाबीब तलाव हे भारताचे 94वे रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहे. देशातील रामसर स्थळांची संख्या आता 94, तर भारतात एकूण क्षेत्र 13,60,805 हेक्टर क्षेत्र रामसर स्थळांनी व्यापलेलं आहे. आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवा, गोगाबीब तलावाबाबतीत त्याचं नाव किंवा रामसर स्थळ आहे 94, त्याचं नाव आहे गोगाबीब तलाव. याचं क्षेत्रफळ आहे 86.63 हेक्टर, ठिकाण आहे कटिहार, राज्य आहे बिहार. ठीक आहे, बिहारमध्ये आता एकूण 6 रामसर स्थळ झालेले आहेत. 92वे गोकुळ जलाशय रामसर स्थळ बिहार, 93वे उदयपूर सरोवर रामसर स्थळ आणि 94वे गोगाबीब तलाव. ठीक आहे, तर हे लेटेस्ट 3 लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रातले सुद्धा, महाराष्ट्रात 3 रामसर स्थळ आहे. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य नाशिक जिल्ह्यात, लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यात, तर ठाणे खाडी ही ठाणे जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, पाणथळ क्षेत्र जे असतं नैसर्गिकरित्या तयार झालेलं त्याला रामसर स्थळ म्हणतात, ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीचा फार परिणाम होत नाही. रामसर करार, रामसर कन्व्हेन्शन हा पाणथळ जागांच्या संवर्धन आणि वापरासाठीचा एक आंतर सरकारी करार आहे, जो 1971 मध्ये इराणमधील रामसर येथे झाला होता, म्हणून त्याला रामसर स्थळ असं म्हणतात. ठीक आहे, चलो.
प्रश्न क्रमांक 9, जागतिक पाणथळ दिन कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, आत्ताच मी सांगितलं की कधी करार झाला होता, 2 फेब्रुवारीला, त्याच्यामुळे 2 फेब्रुवारी हे याचं उत्तर आहे, जागतिक पाणथळ दिन. बघा, रामसरच्या बाबतची महत्वाची माहिती लक्षात ठेवायची. जागतिक पाणथळ दिन 2 फेब्रुवारी. रामसर कराराची तारीख आहे 2 फेब्रुवारी 1971. करार अंमलात आला 1975 ला. रामसरचं मुख्यालय आहे ग्लँड, स्वित्झर्लंड. ठीक आहे, स्वित्झर्लंड या ठिकाणी खूप स्विस बँक जी आपण म्हणतो, स्विस बँक, स्विस बँक, तर ती स्वित्झर्लंड बँक आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी अन्य म्हणजे WTO, World Trade Organization, WHO, World Health Organization यांचे सुद्धा मुख्यालय स्वित्झर्लंडमध्ये आहे. तर जगातील एकूण रामसर स्थळ आहेत 2539, त्यापैकी 94 भारतातले आहेत. आणि एकूण क्षेत्रफळ आहे जगाचं तर ते आहे 257, किती होईल हे, 25,79,89,648 हेक्टर. ठीक आहे, बडा एरिया आहे. भारतातील प्रमुख राज्यातील रामसर स्थळे त्यांची संख्या बघा, सर्वाधिक आहेत तामिळनाडू या राज्यामध्ये 20 रामसर स्थळ आहे. उत्तर प्रदेशमध्ये त्यानंतर 10 रामसर स्थळ आहे. ओडिसा 3 नंबरला आहे 6, पंजाब 6 आणि बिहारमध्ये सुद्धा 6, 3, 4, 5 नंबरला हे आहे. आणि महाराष्ट्रात 3 रामसर स्थळ आहेत. बघा, एकूण भारतीय रामसर स्थळे 94, क्षेत्रफळ पण आपण बघितलं 13,60,805 हेक्टर. भारतातील पहिले रामसर स्थळ आहे चिल्का सरोवर, ओडिसा, 1981 ला झालं. तर राजस्थानमधील पहिलं केवलादेवी राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा 1981 ला झालेलं आहे. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठी रामसर स्थळे आहेत. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठी रामसर स्थळे सुंदरबन पाणथळ, पश्चिम बंगाल, 4230 किलोमीटर वर्ग किलोमीटर आहे हे. काझुवेली पक्षी अभयारण्य तामिळनाडू या ठिकाणी 1513 किलोमीटर वर्ग किलोमीटर. वेंबाड कोल वेटलँड केरळ 1512.5 किलोमीटर. चिल्का सरोवर ओडिसा 1165 किलोमीटर. तर जगात भारताचा तिसरा क्रमांक लागतो. युनायटेड किंगडम मध्ये 176 रामसर स्थळ आहेत. याचा पहिला नंबर मेक्सिको या देशामध्ये 144, दुसरा क्रमांक, तर भारतात 94 तिसरा क्रमांक. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 10, भारताच्या सध्या म्हणजे 2025 मध्ये सर्वात तरुण आमदार कोण ठरले आहे? तर हे आहेत मैथिली ठाकूर, ऑप्शन सी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, पाचवी खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025 कोणत्या राज्यात आयोजित केले जात आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे राजस्थान, ऑप्शन सी. बघा, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम 2025 पहिल्यांदाच राजस्थानमध्ये आयोजित केली जात आहे, जी 24 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीत राज्याच्या 7 शहरांमध्ये होणार आहे. ठीक आहे, म्हणजे अजून 2 दिवसा 3 दिवसानंतर हे सुरू होणार आहे 24 तारखेपासून. स्थळ आहे राजस्थान, आवृत्ती आहे 5वी, कालावधी आहे 24 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025. आणि यामध्ये नवीन खेळ होणार आहे बीच व्हॉलीबॉल, कयाकिंग आणि कनोईंग, सायकलिंग आणि खो खो यांचा समावेश आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री आहे डॉक्टर मनसुख मांडवीय आणि महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री आहेत माणिकराव कोकाटे. ठीक आहे, हो तेच रमी खेळणारे. प्रश्न क्रमांक 12 बघा, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष कोण झाले आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अजिंक्य नाईक, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 13, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सचिव कोण आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे उन्मेष खानविलकर. प्रश्न क्रमांक 14, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवनियुक्त उपाध्यक्ष कोण आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे जितेंद्र आव्हाड, ऑप्शन डी. तर नुकत्याच निधन झालेल्या सालुमरदा थिमक्का यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर यांना वृक्षमाता या नावाने ओळखले जाते, ऑप्शन ए. खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. बघा, ट्री वुमन किंवा वृक्षमाता, भारताची वृक्षमाता किंवा tree woman of India म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सालुमरदा थिमक्का यांचे 14 नोव्हेंबर 2025 मध्ये निधन झाले. त्या बेंगळुरू येथे 114व्या वर्षी दीर्घ आजारामुळे निधन पावल्या. ठीक आहे, 114 वर्षे त्या जगल्या. तर सालुमरदा थिमक्का ज्यांना भारताची वृक्ष स्त्री म्हणून ओळखले जाते, ते पर्यावरण संवर्धनासाठी अटळ समर्पणाचे प्रतीक आहे. कर्नाटकातील तुमकूर जिल्ह्यातील गुब्बी तालुक्यात जन्मलेली, गरिबीतून जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त पर्यावरणवादी बनवण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. ठीक आहे.
तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न ज्यांच्याबद्दल आपण आता बघितलं. त्या वृक्षमाता यांचा फोटो या ठिकाणी आहे, थंबनेल मध्ये आपण बघू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. मोफत PDF आणि क्विजसाठी आपलं Telegram channel Chalu Ghadamodi Wallah join करा. जर तुम्ही पोलीस भरतीचे स्टुडंट असाल तर फॉर्म कसा भरावा या संदर्भातला व्हिडिओ जर तुम्हाला स्वतःचा फॉर्म भरायला अडचण येत असेल तर तो बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.